नमस्कार. तर बघा मित्रांनो, latur जिल्हा मध्यवर्ती सहकारी bank जे आहे D C C bank, तिथं जागा निघाली आहे तीनशे पंच्याहत्तर पदासाठी आणि हे जाहिरात जे आहे ते पाच तारखेला ऑफिशियल प्रसिद्ध होणार आहे. आता जो पेपर कटआउट नोटीस आहे तो समोर आलेला आहे, तुम्ही बघू शकता. याच्यामध्ये आपण बघू शकतो जे लिपिक आहे आणि जे मल्टीपर्पज सपोर्ट स्टाफ आहे सबग्रेड आणि वाहन चालक याच्यासाठी भरती राहणार आहे, आपण बघू शकतो. आणि याचे जे फॉर्म फिलअप डेट आहे तर ते अठरा डिसेंबरपासून सुरू होणार आहे आणि लास्ट डेट जे सहा जानेवारी दोन हजार सव्वीस सायंकाळी साडेपाच वाजेपर्यंत राहणार आहे. मित्रांनो, हे जे जाहिरात आहे हे तीन तारखेला प्रसिद्ध झाली आहे, पेपरमध्ये आलेली आहे आणि जे ऑफिशियल जाहिरात आहे ते पाच डिसेंबरला सकाळी अकरा वाजता प्रसिद्ध करण्यात येणार आहे. त्याच्यामध्ये पहिला पेपर होणार आहे आणि नंतर इंटरव्ह्यू होणार आहे. तर अशी हे जाहिरात आलेली आहे, तुम्ही बघू शकता.